डॉक्टर बाबासाहेबांनी समता, बंधुता आणि एकता या तत्वांच्या पायावर भारतीय संविधानाची निर्मिती केली. बाबासाहेबांनी आपली घटना लिहिली. आपल्या देशाची घटना जगात सर्वोत्तम असली पाहिजे असा बाबासाहेबांचा प्रयत्न होता. तो बाबासाहेबांनी करून दाखवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे ते आज आम्ही या ठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आहे हे या ठिकाणी आपण होऊ शकतो.
जय भीम. आवाज कमी येतोय. पुन्हा जय भीम. सर्वांना नमस्कार. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांचे लाडके वामनदादा म्हात्रे यांनी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. दरवर्षी याच ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आपल्या बदलापूरमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं पाऊल पदस्पर्श शिवजयंतीच्या उत्सवानिमित्त बदलापूर गावामध्ये झालेलं होतं. हा एक इतिहास आहे आणि हा इतिहास सदैव आपल्या सगळ्यांच्या स्मरणामध्ये राहावा म्हणून याच ठिकाणी वामनदादा आणि बदलापूरच्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे आणि त्याच पुतळ्याच्या साक्षीने आजचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून या भारताला एक सुंदर राज्यघटना मिळाली आणि ती राज्यघटना आज संपूर्ण विश्वावर राज्य करत आहे. ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार झाला ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच पुण्याई आहे. मी शिक्षक, पण शिक्षकाला विधिमंडळामध्ये पाठवण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. त्यांनी जी घटना तयार केली त्या घटनेमध्ये विधिमंडळातील सदस्यांबरोबर हुशार बुद्धिवंत लोकांना त्या ठिकाणी पाठवा म्हणून आम्हा 7 शिक्षकांना आमदार म्हणून त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली आणि त्यांचीच पुण्याई म्हणून आज कोकण विभागातून मी निवडून आलो आणि जे जे शिक्षकांचे प्रश्न असतील, समाजातील विविध घटकांचे प्रश्न असतील, ती मांडण्याची संधी मला मिळाली आहे. हे मी सदैव स्मरणात राहून कार्य करत राहणार आहे आणि माझ्या पाठीशी माझे बंधू वामनदादा म्हात्रे आपल्या विधानसभेचे आमदार किसनजी कथोरे साहेब यांचा सदैव मला सहकार्य असतं. ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं सहकार्य असतं. आणि निश्चितपणे बदलापूरमधल्या जे जे काही अडीअडचणी असतील, नवे कोकणातील असतील, राज्यातल्या शिक्षकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याची संधी निश्चितपणे मला मिळाली आहे. उद्या जयंती जरी असली तरी आज सगळीकडेच हा आनंद उत्सव सगळीकडे साजरा केला जातोय आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. मी आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.